pimprala hudco येथे जुन्या वादातून तरुणाची निर्घृण हत्या, तर कुटुंबातील 6 जण गंभीर जखमी. Jalgaon शहरातील pimprala hudco परिसरात झालेल्या जुन्या वादातून घरातील कुटुंबावर चॉपर आणि कोयता प्राणघातक हल्ला केल्याची घटना रविवारी 19 जानेवारी रोजी सकाळी 8:30 वाजता घडली. या प्राणघातक हल्ल्यात एक तरुणाचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. तर जखमी झालेल्या 6 जणांना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मुकेश रमेश शिरसाट वय 26 राहणार pimprala hudco Jalgaon असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार Jalgaon शहरातील pimprala hudco परिसरामध्ये राहणारा शिरसाट कुटुंबावर जुन्या वादातून 7 ते 8 जणांनी चॉपर, कोयता, चाकू आणि लाकडी काठी याने जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये निळकंठ सुखदेव शिरसाट वय 45, कोमल निळकंठ शिरसाट 20, करण निळकंठ शिरसाट वय 25, ललिता निळकंठ शिरसाट वय 30 आणि मुकेश रमेश शिरसाट वय 26, सनी निळकंठ शिरसाट वय 21, सोन्या निळकंठ शिरसाट वय 20 सर्व राहणार pimprala hudco Jalgaon हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. यातील मुकेश रमेश शिरसाट वय 26 या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात त्यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. ही घटना घडल्यानंतर सहाय्यक police अधीक्षक संदीप गावित, स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक बबन आव्हाड आणि रामानंदनगर police ठाण्याचे police अधिकारी व कर्मचारी यांनी धाव घेतली. या घटनेबाबत रामानंदनगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात काही संशयित आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती police अधीक्षक संदीप गावित यांनी दिली आहे.
आज सकाळी 8:30 वाजता रामानंद नगर police स्टेशनच्या हद्दीमध्ये pimprala hudco या परिसरात मुकुंद शिरसाट या 24 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
तुमच्या मुलाची हत्या झाल्याचं सांगितलं जातं, नक्की काय कारण आहे, सगळं कशामुळे झालं? मुलाचं नाव काय होतं आपलं?
मुकेश रमेश शिरसाळे हा दुकानावर चालला होता.
हां.
एक दिवस अगोदर त्यांनी समोरवाल्याला याला मारलं तिथं.
कोण समोरवाले कोण?
ते गांगुले गुंगोले सगळे परिवार त्यांचा आलं, पूर्ण फॅमिली सर, पूर्ण फॅमिलीने मारला. नंतर सकाळी या दुकानावर जात होता मुकेश शिरसाळे, त्यांनी अचानक रस्त्यात आवरून जाऊन त्याला मारलं.
कशाने? हां, त्याला कशाने मारलं त्यांनी?
तर हे आपला कोयते वगैरे तलवार गिलवार सर्व घेऊन मारलं. समोर माझ्या समोर मारलं सर, माझ्या घरासमोरच मारलं. मी आवर करत होता तिथं. हां, तर याच्यात 6-7 जण जखमी सर, माझ्या घरचे पूर्ण, त्यांच्या घरचा एक पण नाही आहे.
किती जण जखमी झाले याच्यात? तुमचं नाव काय आहे?
रमेश सुखदेव शिरसाळे.
बरोबर. आणि कशामुळे वाद झाला पण असं?
ते पहिलं का त्यांच्या घरची मुलगी केली आहे, त्याच्यामुळे ते वाद करताय सर. आम्ही बा अगोदर बी कंप्लेंट केली त्यांच्याबरोबर. police स्टेशनने काय काय त्यांची ॲक्शन उचलली नाही. रात्री गाडी मागवली, त्यांनी गाडी पाठवली नाही. रात्रीचा विषय सर. ते गाडी जर पाठवते तर एवढी गोष्ट होती नाही सर.
जे मयत झालं त्याचं नाव काय?
मुकेश रमेश शिरसाळे माझाच मुलगा आहे सग्गा.
बर.
हां.
आणि फक्त ते कारण याचं?
कारण बघण्यावरून त्यांचे जुने खुन्नस होते सर त्यांचे.
बर.
हां, जुने खुन्नस होते, ते मारायच्याच मागे होते सर, माझ्याच मुलाला मारायच्या मागे होते. हां, रात्री अगर गाडी police स्टेशन गाडी पाठवते तर असा झाला नसता सर.
हा मुलगा काय करतो तुमचा?
माझा मुलगा हातमजुरी करतो सर, जे आलं ते करतो सर.
बर.
हां, सगळं घराजवळ, माझ्याच घराजवळ pimprala हुडकोमध्ये.
कुठे झालंय सगळं? नाही, पण कुठला एरिया? pimprala.
हां, घराजवळच झाला सर. माझ्या आला स्पॉट माझ्या घरीच झाला.
ते त्या कुटुंबाचं नाव काय?
हां हां, ते सगळे गांगोले बिंगोले त्यांना सारे भालेराव गिलाराव सगळे ओळखतो सर मी.
त्या कुटुंबाचं नाव काय?
आता त्यांचं पूर्ण नाव माहीत नाही. आम्ही घरी 8-10 जण आहे सर ते.
हे किती किती जणांनी? बर.
हां, सगळे घरघरचे आहे ते सर. हां, त्यांची रमेश सुखदेव शिरसाळे.
आणि तुमचं नाव?
हां.
तुमचे.